हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. मेथीची भाजी जी आपण पालेभाजी बनवतो ती भाजी नाही आहे. ही भाजी काही जण ओळखत पण असेल या भाजीला. तिच्या सॉरी दहा रुपयाला दहा अशा जुड्या मिळायच्या, दहा रुपयाला पंधरा द्यायच्या करून कधी बोलून बोलून भाजीवाला. आता ही भाजी पुण्याला तर भेटतच नाही आणि मुंबईवर आता आहे, मुंबईला गेले होते तर मुंबईला ह्या जुड्या असतात अशा वीस रुपयाच्या ह्या दहा जुड्या मिळाल्या. ही अशी जुडी असते, ह्याच्यातलं मी जो कापलं ह्याच्याने बांधलेलं असतं हे, हे खालचं मी काढून कापून घेतले आणि आता ही भाजी मी साफ करून घेतलेली आहे. हे सगळं काढून घेतले. आता थोडंसं आपण बारीक कापून घेणार आहे ह्याला. आता मी साफ करून घेतलेली आहे ही आणि आता मी करायला घेते. आधी कापून घेऊया आपण. थोडीशी बारीक बारीक करून घ्यायची. जुडीसहित कापणार होते मी, म्हटलं आता जरासं पर पेपरवरती वाळवून बघते उद्याला होते का, तर ती उद्याला राहिली नसते भाजी, कारण ही भाजी लगेच खराब होते. मेथीची भाजी जी पानांची भाजी असते ती आपण साफ करून ठेवली तर ती बरेच दिवस राहते, तर म्हणजे दोन तीन दिवसही राहते, पण ही भाजी नाही राहत. ही भाजीला लगेच करावी लागते आणि गाडी बिडीतून आले तर खराब होऊन जाईल म्हणून म्हटलं चला आजच आपण दाखवूया. हे बघा, ही अशी आता आपण तिला बारीक करून घ्यायची. आता मी हळूहळू सगळी भाजी कापून घेते. आता ही भाजी आपण कापून घेतली, स्वच्छ धुवूनही घेतली आपण. ह्याच्यामध्ये बारीक वाळू असते, ती वाळू साफ करायला खूप वेळ जातो. कमीत कमी जर मी सात आठ वेळापेक्षाही जास्त धुतले मी, तेव्हा ती वाळू निघाली. ते पूर्ण गाळण्यासाठी आपण थोडंसं पाणी काढायचं आपल्याला, त्यामुळे गाळून घेऊया आपण पूर्ण. तर आपण भाजी बघितली साफ केलेली, धुतली कशी तीही बघितली. आता आपण इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण तेल ओतून घेऊया. या भाजीत आपण मुगाची डाळ टाकूनही भाजी छान होते, बटाटा टाकूनही भाजी छान होते, नुसती कांद्यावरती भाजी केली तरी ही भाजी कशी करा खूप छान होते ही भाजी. तर आज आपण बटाटा टाकून ही भाजी करतोय. तेल तापून देऊया. चार लसूण घेतल्या मी टेचून, त्या टाकून घेऊया. हिंग घेतलं थोडं आपण, दोन बारीक चिरलेल्या मिरच्या, जसं तुम्हाला तिखट पाहिजे ना तसं तुम्ही घ्या. आणि एक मोठा कांदा कापून घेतला.
कांदा व्यवस्थित परतून घ्यावे आपण. थोडी आपण बाळंतिणीसाठी भाजी करतो म्हणून तिखट कमी टाकले आणि बारीक थोडंसं जाडसर असं अशा फोडी केलेल्या आहेत बटाट्याचे, तशी करायची. मी एक बटाटा घेतला याच्यामध्ये. मी मागे तुम्हाला हा मसाला दाखवला, धणे बडीशेप त्याच्यामध्ये थोडं थोडं घेतलेलं, तो मी एक चमचा घेणार आहे. आपल्या चॅनलवरती याची रेसिपी टाकलेली आहे मी, तेही नाही टाकलं तुम्ही तरी चालेल. हे खास मी वेगळी थोडी करायची म्हणून मी टाकते. आपण साधाही असं मिरचीवरती करू शकतो किंवा लाल तिखट टाकूनही छान होते भाजी. ही बाळंतिणीसाठी खूप छान भाजी आहे. थोडीशी हळद, ह्याच्यात ह्या मसाल्यात आपल्या हळद आहे तरीसुद्धा कलर येण्यासाठी मी अजून थोडीशी हळद टाकते. आणि ह्या मसाल्यामध्ये आपलं मीठही असतो. आणि ही आपली स्वच्छ धुतलेली कापलेली भाजी ती टाकायची. तेलात थोडासा बटाटा आपण फिरवून घेतला ना का लवकर शिजतो. ही भाजी कडवट असते, त्यामध्ये साखर टाकली तरी चालेल, न अशी खाल्ली काही जण अशी खातात न साखर टाकताही. साखरेने कडूपणा थोडंसं कमी होतो. त्याच्यावरती आपण झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढून बघूया. याला झाकणच ठेवायची, वाफेवरती शिजवायचे, फक्त मध्ये मध्ये येऊन आपण हलवून घ्यायची तिला. बटाटे आम्हाला भाजी बाळंतिणीला अशी केली ही भाजी. आता याच्यावरती परत झाकण ठेवायचं आपण. झाकण काढून घेऊया. मस्त वास करू. त्या मसाल्यामध्ये आपला थोडासा मीठ टाकलेला असतं म्हणून आता जरासं आपण नावाला मीठ टाकणार आहोत. थोडीशी साखर, थोडंसं मीठ चवीपुरतं. मसाल्यात आधी मीठ आहे म्हणून मी थोडंसं कमीच मीठ टाकते. परत त्याच्यावरती आपण झाकण ठेवूया.
आता आपण झाकण काढून भाजी आपली शिजलेली आहे. नुसती भाजी केली तर ओलं खोबरं वरून टाकलं तरी भाजी छान होते. करून बघा तुम्ही. थोडंसं आपला बटाटा शिजला काय बघायचं. भाजी आपली शिजलेली आहे, मस्त व्यवस्थित शिजलेली भाजी. आता आपला बटाटा बघूया आपण. बटाटा पण शिजलेला आहे. हे बघा, थोडंसं गरम आहे म्हणून, नाही तर बटाटाही आपला शिजलेला आहे. कशी वाटली रेसिपी? रेसिपी.